सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता सावली, सारंग, सोहम आणि तारा हे चौघेसुद्धा जेवणं करून आलेले असतात. जेवणं करून आल्यानंतर इकडे आता खरं तर खूप थकलेले असतात सगळेजण, थोडंसं फिरून एन्जॉय करून आलेले असतात. तेव्हाच इथे किती चिखल आहे, तेव्हा सावली म्हणत असते, हो हे निसर्गरम्य वातावरण खरंच मला खूप जास्त आवडतं. आणि तेव्हा सारंगचे शूज खराब झालेले असतात, त्यामुळे तो सावलीच्या हाताला पकडतो आणि पायातले शूज काढून घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जो चिखल आहे तो जास्त इथे चपलांना, शूजला वगैरे लागू नये म्हणून. आणि तेव्हा आता ते तिघेच चौघेसुद्धा तिकडे जायला निघतात. आता चौघेसुद्धा तिकडे जायला निघाल्याबरोबर खूपच मोठा गोंधळ झालेला असतो. जो सारंग आहे, सारंग आणि सावलीच्या खोलीला इथे लॉक असतं बाहेरूनच, आणि बाहेरून लॉक असताना आता इकडे सारंगकडे तर किल्लीसुद्धा नसते आणि जी किल्ली असते त्या किल्लीने ते लॉक उघडत नसतं. आणि तेव्हा इकडे तो जे कदम असतात मॅनेजर, त्यांना कॉल करतो आणि त्यांना कॉल केल्यानंतर विचारत असतो, आमच्या रूमचा दरवाजा लॉक झाला आहे आणि आमच्याकडे जी चावी आहे त्या चावीने काही दरवाजा उघडत नाही. तेवढ्यातच कदम तिकडून म्हणत असतात त्या दरवाजाना, सॉरी मी तुम्हाला सांगायला जरा विसरलोच, त्या दरवाजाचा ना खूपच मोठा प्रॉब्लेम आहे, जर लॉक झाला ना तर तो उघडतच नाही, मी तुम्हाला सांगायचंच विसरलो. मग तुम्ही मागची जी गॅलरी आहे ती उघडी ठेवली का? अहो असं कसं उघडी ठेवणार, सामान आहे ना आतमध्ये. बरं ठीक आहे, तुम्ही थांबा जरा, मला थोडासा वेळ द्या, मी काहीतरी करतो, तोपर्यंत तुम्ही थोडंसं 1-2 तास ॲडजस्ट करा लागा. अहो ॲडजस्ट कसं करणार, आता आराम करायचं वेळ आहे ना, मला थकलेलो आहोत आम्ही. पण इकडे आता लगेचच कदमने त्याचं त्याचं काम केलेलं असतं. ज्या पद्धतीने इथे त्याने ताराकडून 10,000 रुपये अगोदरच घेतलेले असतात, त्याचं काम तर त्याने व्यवस्थित चोख केलेलं असतं. तर इकडे आता राजकुमारने जो इथे बँकेत चेक घेऊन प्रमोदला पाठवलेलं असतं, तो प्रमोदची वाट बघत असतो. आतापर्यंत प्रमोद कसा आला नाही, कुठे गेला, काय झालं असा विचार करतो. तेवढ्यातच नील समोर आलेला असतो. नील आल्याबरोबर राजकुमार त्याकडे पाहतो. राजकुमारने त्याकडे पाहिल्यानंतर इथे आता तो म्हणत असतो, तू इथे काय करतोयस? त्यावरच राजकुमार म्हणत असतो, अरे काही नाही, मला ना बँकेचं स्टेटमेंट हवं होतं म्हणून मी इथे आलेलो आहे आणि बघ ना केव्हापासून इथे प्रमोदला पाठवले बँकेत स्टेटमेंट आणण्यासाठी, पण तो आणखी काही आला नाही आहे. त्यावरच अनिल म्हणत असतो, अच्छा मग कशाला हवं स्टेटमेंट? अरे काही नाही आहे, मी ना एक 10 फूटचा एक गाळा बघितला आहे आणि तिथे मी म्हटलं की चहाचा स्टॉल वगैरे टाकावं आणि म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी इथे करत आहे, बाकी काही नाही, तू बोल ना. असं असं म्हणतोयस का, म्हणजे स्टेटमेंट आणायसाठी पाठवलेस तू प्रमोदला, मग हे काय आहे? असं म्हणूनच आता इथे जो राजकुमारच्या हातामध्ये 10 लाखाचा चेक असतो, जो की प्रमोद इथे बँकेत घेऊन गेलेला असतो आणि तेव्हा तो त्याला दाखवतो. तेव्हा तो म्हणत असतो, मग हे काय आहे? त्यावर तो म्हणतो, अरे हे चेकबुक आहे आणि हा चेक आहे 10 लाखाचा. अरे बापरे, एवढी मोठी अमाऊंट, आणि मला तर स्टेटमेंट हवं होतं. तेव्हा प्रमोदला फोन करतोय मी, तो आणखी कसं आला नाही? त्यावरच राजकुमार म्हणत असतो, प्रमोदला तर कामावरून काढून सुद्धा टाकलेला आहे आणि आता तो कधीच येणार नाही. तुला एक गोष्ट माहिती आहे राजकुमार, तू माझा मोठा भाऊ आहेस आणि तुझ्या पावलावर पाऊल देऊन मी लहानाचं मोठं झालेलं आहे. तुझ्याकडे बघून मी सगळं काही शिकलेलं आहे. पण तू एवढ्या खालच्या थराला का गेलास? माझा विचार नाही केला आहेस तू. त्याचबरोबर इतर भावंडाचा, आईवडिलांचा, अरे स्वतःच्या बायकोचा सुद्धा तू विचार केला नाही आहेस. सगळ्या सुखी संसाराला इथे आग लावलेली आहेस. तू का असं वागलायस? अरे अजून तरी सुधारायचं सोडून अजूनसुद्धा तो एवढ्या खालच्या थराला जातोयस, का केलंस? अरे जर भाऊ नसताना तर आत्ताच्या आत्ता, आत्ताच्या आत्ता तुझा जीव घेतला असता, असं म्हणून आता लगेचच नील त्याची कॉलर पकडत असतो. तेव्हा इथे राजकुमार अगदी शांतपणे उभा राहिलेला असतो आणि तो म्हणत असतो की त्या प्रमोदला सुद्धा इथे कामावरून काढून टाकलेला आहे. आता कॉलर सोडून दिल्यानंतर इथे मात्र जो नील आहे, नील मात्र इथे जे त्याच्या हातामध्ये चेक असतो तो चेक इथे तो फाडून टाकण्याचं कामसुद्धा इथे तो करत असतो. आणि जो चेक आहे तो इथे फाडून टाकल्यानंतर इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की राजकुमारला त्याने तिथून धक्के मारूनच इथून बाहेर काढलेलं असतं. राजकुमारला धक्के मारून बाहेर काढल्यानंतर इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असताना आता इकडे दुसऱ्या बाजूला नील संध्याकाळी घरी येतो आणि नील संध्याकाळी घरी आल्यानंतर आता इकडे लगेचच ऐश्वर्यासमोर तो जातो आणि ऐश्वर्यासमोर गेल्यानंतर तो एक गोष्ट तिला विचारत असतो की ऐश्वर्या, खरं खरं सांग, त्या तुझी आणि त्यासोबत इथे राजकुमारची भेट झाली होती का? तुझं आणि त्यासोबत इथे राजकुमारचं बोलणं झालं होतं का? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे विचारल्यानंतर लगेचच ती म्हणत असते, अरे मी कशाला भेटते कुणाला आणि त्याचा आणि माझा काय संबंध आहे? नाही, तुला काहीतरी उगाचच चुकीचा गैरसमज होतोय, तू उगाचच नाही नाही त्या गोष्टी मला का बोलतोयस? मी असलं काही एक केलेलं नाहीये, प्लीज प्लीज असं काही एक नाहीये, तू नको उगाचच ह्या सगळ्या गोष्टी इथे आता बोलूस वगैरे वगैरे. हे सगळं काही आता इथे तो बोलत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने बोलल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला तिला खूप जास्त ओरडण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची आणि त्याचबरोबर तू इथे समजतेस कोण स्वतःला, आणि जर तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असशील ना तर मी तुला कधीच माफसुद्धा करणार नाही, असं इथे तो बोलत असतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे मात्र जी ऐश्वर्या आहे ती थोडासा विचार करत असते. ती म्हणत असते, तू वेडा आहेस का? हे बघ, मी असलं काहीही केलेलं नाही आहे आणि तुझा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे. प्लीज तू असं मला ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने नको बोलूस. खरं सांगते मी तुला की मी असं काही केलेलं नाही आहे. तुझा माझ्यावर विश्वासच बसत नसेल, जर तुला माझ्यावर विश्वासच ठेवायचा नसेल तर मी त्यासाठी काहीच करू शकत नाही, असं सुद्धा इथे आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तिनं बोलल्यानंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आता जो आपला सोहम आहे, सोहमला थोडंसं टेन्शनच आलेलं असतं की आता हा जो काही दरवाजा आहे तो या पद्धतीने कसं काय बंद झालेला आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी अशा का झाल्यात, कशामुळे झालेल्या आहेत, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता इकडे जो सारंग आहे तो लगेचच त्या कदमांना इथे बोलावून घेतो आणि त्या कदमांना इथे बोलावून घेतल्यानंतर तो म्हणत असतो, काय चाललेलं आहे हे सगळं काही आणि तुमचं असं आहे का सगळं? अहो आत्ता आम्हाला इथे आराम करायचा आहे आणि त्याचबरोबर आराम करायचा असल्याकारणाने तुम्ही हे सगळं अशा पद्धतीने इथे हे करत आहात, हे तर खरंच खूप जास्त डेंजरस आहे, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र लगेचच आता तारा जी आहे ती इकडे त्याला गाठते आणि त्याला गाठल्यानंतर ती म्हणत असते काय काय करणार काय आहेस. आणि त्याचबरोबर इथे आता त्याचबरोबर काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता तुम्ही हे सगळं अजिबातच करायचं नाही, लगेचच करतो म्हणून कुठे निघालेला आहात असं म्हणूनच ती आता लगेचच त्या मॅनेजरला सुद्धा धारेवर धरण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमा घरी कोणीच नसतं आणि तिलोत्तमा घरी कोणीच नसताना आता एका खोलीमध्ये गेलेली असते आणि एका खोलीमध्ये गेल्यानंतर ती एक गोष्ट इथे करत असते. खूप अंधार असतो त्या खोलीमध्ये आणि खूप अंधार असताना आता इकडे ते एक काम करत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता ह्या खोलीमध्ये ती काय शोधायला आली काय नाही हे तर आत्तापर्यंत तरी दाखवलेलं नसतं किंवा समजलेलं नसतं, कारण ह्या अडगळीच्या खोलीमध्ये खूप अंधार असतो आणि ती त्या अडगळीच्या खोलीमध्ये इथे शोधण्यासाठी आलेली असते. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे सारंग आणि सावली खोलीच्या बाहेर बसलेले असतात आणि खोलीच्या बाहेर बसलेले असतानाच आता इथे जो काही खोलीचा लाईट आहे तो खोलीचा लाईट इथे गेलेला असतो. आता खोलीचा लाईट इकडे गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ज्या पद्धतीने इथे ताराने ते त्या कदमला सांगितलेलं होतं ते कदमला सगळं काही आठवतं आणि इथे तिनं सांगितलेलं असतं की जो सारंग आहे सारंगला मात्र इथे अंधाराचा ट्रोमा आहे आणि अंधारामुळे तो इथे काहीही करू शकत नाही. त्यामुळे जरी तुम्ही इथे खोली ओपन करून दिली तरी सुद्धा तुम्हाला एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे दरवाजा ओपन करू द्यायचा नाही आणि दरवाजा ओपन न करू देण्याचं कारण सुद्धा अगदीच तसं आहे. समजलं तुम्हाला? ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आता इथे हे सगळं काही सांगितल्यानंतर नाही तर मला कसे पैसे वसूल करायचे काय करायचे हे सगळं मला माहिती आहे, समजलं तुम्हाला? असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच तो जो आहे तो इथे कामाला लागलेला असतो आणि तेव्हा लगेचच आता लाईट्स गेलेल्या असतात, कारण दरवाजा तर त्या लोकांनी उघडून दिलेला असतो पण लाईट घालवण्याचं मेन म्हणजे कामं असतं, कारण जर लाईट गेली तर सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित होतील आणि लाईट गेली तर सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित झाल्यानंतरच इथे सावली आणि त्याचबरोबर जो सारंग आहे सारंगला आता इथे वेगळं करता येईल. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता इकडे लगेचच जे काही लाईट गेल्यामुळे सारंग जो आहे तो सारंग मात्र इथे आता लगेचच सावलीला इथे सावलीच्या जवळ जातो आणि सावलीच्या जवळ गेल्यानंतर तो विचार करत असतो की इथे हे सगळं काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर हे सावली काय आहे. आणि त्याचबरोबर सावली एका गोष्टीचा विचार करत असते. ती म्हणत असते, सारंग सर प्लीज तुम्ही शांत व्हा, काही एक होणार नाही आहे, मी आहे ना, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही असं इथे ती बोलत असते. आणि तेवढ्यातच आता सारंग जो आहे तो सावलीच्या अजूनच जवळ जातो, तिला मिठी मारत असतो आणि ती म्हणत असते, तुम्ही अजिबात घाबरू नका, मी आहे ना, मी आहे तोपर्यंत तुम्हाला इथे काहीही होऊ देणार नाही, तुम्ही अजिबात इथे काळजी करू नका. तर इकडे आता ताराच्या खोलीतली सुद्धा लाईट गेलेली असते, त्यामुळे ताराला तर हेच पाहिजे असतं. तारा आता आरडाओरडा करतच बाहेर येते. ताराने आरडाओरडा करतच बाहेर आल्यानंतर आता इकडे जो सारंग आहे तो म्हणत असतो, पण मला खूप भीती वाटते, खूप भीती वाटते. तेव्हा सावली आता सारंग आणि त्याचबरोबर इथे सोहम आणि ताराकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. आता ते दोघेसुद्धा बाहेर येतात आणि ते दोघेसुद्धा बाहेर आल्यानंतर इकडे पाहतात तर आता जी काही तारा आहे ती म्हणत असते, नाही नाही मीच बघते आता ह्याला कशी लाईट येत नाही काय येत नाही. तर तेवढ्यातच तारा जोराजोरातच ओरडायला लागत असते की तिथे साप होता, तिथे साप गेलेला आहे, तिथे साप गेलेला आहे, म्हणूनच ती आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच इकडे कुठे साप आहे काय आहे असं इथे ते विचारतात, पण इकडे मात्र ती म्हणत असते हो तिथे सापच होता, मी पाहिलेला आहे, तिथे साप होता, असं म्हणूनच ती आता आरडाओरडा करत असते. तर आता इकडे जो सारंग आहे तो इथे सावलीला म्हणत असतो मला इथे गार्डनमध्ये, पण सावली म्हणत असते सारंग सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण गार्डनमध्ये जाऊयात, मी सोबत असताना तुम्हाला काही एक होणार नाही, काळजी करू नकाच, तुम्ही माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला काही एक होऊ देणार नाही, असं म्हणूनच आता जी सावली आहे ती मात्र इथे सारंगला व्यवस्थित सुखरूप एका ठिकाणी घेऊन गेलेली असते. तर आता इकडे तारा विचार करत असते काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या दोघांना काही मी एकत्र येऊ देणार नाही, असा तिचा इथे आता प्लॅन असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ऐश्वर्याने खूप उशिरा आता इकडे त्याला फोन केलेला असतो आणि ऐश्वर्याने खूपच उशिरा त्याला फोन केल्यानंतर इथे ती त्याच्याशी बोलत असते. ती म्हणत असते काय रे सगळा डल्ला एकटाच मारणार होतास का, आपण दोघंजणं एकत्र काम करतोय म्हटल्यावर सुद्धा तू माझा विचार करणार नव्हतास का? त्यावरच तो म्हणत असतो नेमकं तुला काय म्हणायचं आहे आणि कशाबद्दल तू बोलत आहेस हे तर मला इथे समजत नाही. त्यावरच आता ती म्हणत असते कशाबद्दल आणि काय बोलायचं आहे हे तुला समजत नाहीये, तू असं कसं बोलू शकतोस? आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे मला सोडून इथे तू कसं काय करू शकतोस, ह्या सगळं सगळं काही आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे तो म्हणत असतो काही वेळ तर लागलेला नाहीये ना, तू असं कसं बोलू शकतेस आणि त्याचबरोबर तू कुठल्या थराला गेलीस? आणि त्यावरती म्हणत असते ए मला नको शिकू, आणि त्याचबरोबर इकडे तू एकटा गेला होतास आणि एकटा गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत हे तरी तुला माहिती आहे का? त्याचबरोबर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघ माझ्याशी असा पंगा घ्यायचा नाही, जे काही आहे ना जे दोघांचं आणि त्याचबरोबर दोघांचं आहे, त्यामुळे उगाचच तू नाही नाही त्या गोष्टी आणि नाही नाही ते इथे अजिबातच माझ्यासोबत करायचं नाही, समजलं तुला? असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर इकडे आता ऐश्वर्या म्हणत असते इकडे तुला माहिती ना की 10 लाख रुपये तू इथे बँकेतून काढायला गेला होतास आणि ही 10 लाख रुपयाची एवढी रक्कम तू एकटा घेणार होतास, असं तर नाही होऊ शकत ना काय राजकुमार दादा, समजलं तुला? त्यामुळे इथून पुढे पंगा जो घ्यायचा आहे ना तो माझ्याशी घ्यायचा नाही, समजलं? जे काही करायचं आहे ना ते आपलं दोघांचं असेल आणि दोघांनी एकत्र करायचं आहे. आता लगेचच इकडे राजकुमार विचार करत असतो ए बाई चल ठेव फोन, मला तर काय तुझ्याशी वाद घालायला अजिबातच वेळ नाही आहे आणि तेवढा स्टॅमिना पण नाही आहे, मला आता झोप येते. पण तरीसुद्धा ऐश्वर्या मात्र खूप जास्त चिडलेली असते, कारण ह्याने जर 10 लाख रुपये मिळाले असते तर एकट्यानेच घशामध्ये घातले असते असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच ऐश्वर्या इथे विचार करत असते की नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा मी तुला असंच नाही सोडणार आहे, काही जरी झालं तरीसुद्धा इथे बघ मी काय करते आणि कशा पद्धतीने आता हे सगळे पैसे मी माझ्या नावावर करून घेते ते मात्र तुला मी दाखवून देणार आहे.